बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील पनवेल महामार्गालगतच्या पदपथाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. एकेकाळी चांगल्या स्थितीत असलेला आणि ग्रील लावलेला हा पदपथ आता पूर्णपणे उखडला असून तिथे कचरा, दगड आणि माती पसरली आहे. यामुळे पादचाऱ्यांना चालणे अशक्य झाले असून त्यांना रस्त्यावरून धोका पत्करून चालावे लागत आहे. महामार्गावर पसरलेल्या मातीमुळे अनेक वाहने घसरून अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. हे काम कोणत्या कंत्राटदाराने केले याची माहिती घेऊन कुळगाव बदलापूर नगर परिषदेने लवकरात लवकर पदपथ पूर्ववत करावा अशी विनंती नागरिक करत आहेत. हा नागरिकांचा हक्क असून तो त्यांना तातडीने मिळायला हवा.
पण तो मात्र हक्क हिरावून घेतलेला आहे कुळगाव बदलापूर नगर परिषदेने. तरी त्यांना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष द्या. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम केलं त्याची माहिती घ्या. त्या कॉन्ट्रॅक्टरला विनंती करा की जसं होतं तसं पूर्ववत आमचा पदपथ तयार करून द्यावा, कारण काम झाल्याच्या नंतर अशाच प्रकारे ते सोडून गेलेले आहेत. इथे छान असा पदपथ जेव्हा नवीन बांधला हा रस्ता तेव्हा होता, पण आता त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या दुरावस्थेला जे जबाबदार असतील त्यांच्यावरती योग्य कार्यवाही करावी ही नम्र विनंती.